सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपण आलेलो होतो शेगावमध्ये आणि इकडे आपलं आवरलेलं आहे आणि हा असा छान असा पंजाबी ड्रेस वेअर केला आहे मी. इकडे ओवी वगैरे सर्वांचं आवरून इकडे आता रेडी आहे. इकडे दानिश
झालं का सगळं उत्तर घेतलं?
आणि इकडे प्रगती. आणि इकडे आता जे भक्त निवास होतं तिकडे पूर्ण फुल पॅक झालं होतं, बाहेर पूर्ण थांबावं लागत होतं, म्हणजे रोडवर काय कसं काय थांबला म्हणून आम्ही इकडे गावामध्ये येऊन मंदिराच्या समोर येऊन इकडे अशी रूम केली. चला ठीक आहे, 2-3 तासासाठी काना विश्रांती तर भेटली, बस एवढंच होतं. तर आता इकडे आम्ही आता निघत आहे दर्शनासाठी, निघू.
बाय.
चाय पिते का मग इथेच? हो हो, चाय पिते.
ऐसे ही दर्शन करके आ जाते.
मध्ये माझं सारखं येण्याचं म्हणजे तिसरं वर्ष आहे. मम्मीसोबत मी येत आहे. प्रतीकच्या तर वाऱ्या चालूच राहते, पण मम्मी वर्षातून एकदा येते, तर माझं पण होऊन जाते सोबतच. तर आम्ही इकडे भरपूर गर्दी होती, एवढी गर्दी मी म्हणजे याच्या आधी आली तर कधीच बघितली नाही, तेवढी भयानक गर्दी होती शेगावमध्ये. आणि आल्या आल्या आधी आम्ही चप्पल एका बॅगमध्ये टाकून फोटो वगैरे काढला <laughs> याच्यासाठी की तिकडून आल्यानंतर नंबर विसरायला नको म्हणून. बॅग्स ज्या होत्या त्याही एका रूममध्ये असते, ठेवण्यासाठी म्हणून जागा असते, तर त्याही त्याचा पण एक आपल्याला कोड मिळतो. आणि त्यानंतर आम्ही इकडे आता छान फोटो बाहेर काढले आणि फोटो काढल्यानंतर आता आम्ही दर्शनाच्या वारीमध्ये लागणार आहे. आणि जेव्हा म्हणजे बाहेरच बघून असं वाटत होतं की तेवढी गर्दी नाही आहे, आहे पण तेवढी नाही आहे. आणि समोर गेल्यानंतर भयानक एवढी मोठी गर्दी होती की आता काय सांगायचं आणि काय नाही, असे शब्द उरलेले नव्हते. आणि हा जो पूल आहे तर हा पूल शेगावमधून निघाला तर आनंदसागरमध्ये टच होतो हा, तर तिथपर्यंत एवढी भयानक गर्दी होती. बघा मी एवढं म्हणजे धावत धावत आम्ही चाललो होतो अक्षरशः, आणि जो समोर गेला त्याचा नंबर पटकन लागत होता. तर इकडे हे जे भक्त तिकडे चाललेले आहे ते आपल्या वारीसाठी लागायसाठी चाललेले आहे. आणि हा जो पूल आहे समोर दिसत आहे तुम्हाला, झूम करून दाखवते, तर तोच पूल आहे, तिथपर्यंत आम्हाला अजून पोहोचायचं आहे. आणि इकडे आता आम्ही पळत सुटलेलो आहोत ते म्हणजे आपल्या लवकरात लवकर लागायचं होतं म्हणून वारीसाठी. आणि त्यानंतर दर्शन जर लवकर झालं तर परतीलाही सुद्धा लवकर जायचं होतं, कारण आनंदसागर वगैरे फिरायचं नव्हतं, कारण थांबण्याचं म्हणजे वेळ नव्हता. आणि जे 1:30-2ची ट्रेन असते त्यानेच आम्हाला परत नागपूरला जायचं होतं. तर म्हणूनच जेवढं लवकर होतं आहे तेवढं आम्ही फास्ट धावण्याचा प्रयत्न करत आहे. कशासाठी? तर वारीत लागण्यासाठी. तर आत्ता आम्ही इकडे वारीच्या अंदर गेलेलो आहो, म्हणजे रांगेमध्ये पोहोचलेलो आहो. आणि छान असं इकडे सोय होती, खूप छान सोय होती. आणि मधामध्ये पिण्याचे पाणी, वॉशरूम, सगळ्या गोष्टीची सोय होती. म्हणजे एक एक दोन दोन किलोमीटर अंतरावर या गोष्टीची सोय केलेली होती, जेणे की भक्तांनाही काही त्रास व्हायला नको. एवढ्या दुरून आपण जात आहोत तिथपर्यंत, तोपर्यंत मग जराशी पण काही केसेस असू शकते, तर त्यासाठी इथे मेडिसिनची सुद्धा सोय केलेली होती. ते खूप छान सुंदर असं दिसत होतं शेगावचं सकाळचं दृश्य.
यार, चालूच तर नाही केला.
खाली काऊन नाही ग?
ए.
चल, आपण जेवायला जाऊ, मला भूक लागली.
ही जी गर्दी आपण बघत आहे, तर ही गर्दी आहे भक्तांची जेवण करायला जाण्याच्या लाईनीमध्ये. आणि एवढं आम्ही 2-2.5 तास सारखं लाईनीमध्ये उभं होतो. आणि त्यानंतर आम्ही इकडे आता हॉलमध्ये पोचलेलो आहोत. 3-4 मजली बिल्डिंग आहे ही जेवण करण्याची, प्रसादालय म्हणून. आणि तिथे आता आम्ही जेवण करत आहे. आणि एवढं 2-2.5 तास उभं राहून जे ताट समोर आलं ना, तर जेवण करताना बापरे एवढं प्रसन्न वाटत होतं. असं वाटत होतं की किती भूक लागली होती. आणि खरंच जेवणाचं महत्त्व ना अशा वेळाला कळतं की नाही, कितीतरी आपल्याला कष्ट करून हे जेवण आपल्या समोर आलेलं आहे. आणि खरंच खूप छान स्वादिष्ट असं जेवण होतं आणि जेवण आम्ही भरपेट केलं. आणि त्यानंतर शेगावमधून दर्शन वगैरे केल्यानंतर डायरेक्ट आम्हाला रेल्वे स्टेशनवर जायचं होतं, कारण ट्रेनची वेळ झाली होती. आणि आनंदसागरला फिरायला जायचं नव्हतं, कारण भरपूर असा वेळ झाला होता. आणि इथे मला म्हणजे आम्ही जाता जाता जे काही शॉपिंग होती आहे बस तेच केली, जास्त काहीच घेतलेलं नाही किंवा उचल ठेवसुद्धा काही केली नाही आहे. आणि इथे मला खूप छान असं वाटलं. एक ताई होती, ते राम राम म्हणा आणि आपले संस्कार जोपा असं काहीतरी तिथं लिहून होतं तिथे. आणि ते राम राम म्हणा, राम राम म्हणा, असे राम राम घ्या म्हणत होती. मी सुद्धा तिच्याशी राम राम घेतला. आणि आता आम्ही इकडे जाता जाता जे काही शूट होत आहे, जे काही मला घ्यावं असं वाटलं ते सुद्धा आम्ही ते घेतलेलं आहे. आणि हे सगळं घेऊन असं थकल्यासारखं होत होतं, कारण की कंटिन्यू उभं होतं जेव्हा दर्शनाच्या लाईनीमध्ये तेव्हा पण सुद्धा सकाळपासून. आणि त्यानंतर जेवणाच्या लाईनमध्ये कंटिन्यू उभं बसायलासुद्धा म्हणजे वेळ नव्हता. बसायला गेलं तर मागचे जे भक्त आहेत ते समोर जात होते. तर असं आम्ही आमच्या हालत पूर्ण डाऊन झाली होती. आणि त्यानंतर आम्ही रेल्वे स्टेशनवर आलो. त्यानंतर शेगाववरून नागपूरला आलो. आणि हे आता दृश्य आहे मेट्रोचं, तर ते आपल्या नागपूरचं दृश्य आहे. आणि आता इथून आम्ही निवांतपणे आता घरी कधी जातो असं झालं होतं. तर चला आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks for watching my video. Bye.